अरे दादा, अरे ते नव्याण्णव रुपये साऊंडचं काय आलं?
बोल की भाऊ. अरे तुला माहिती नाही का?
नाही.
ये तुला सांगतो, चल ये.
हा.
तर जी आपली ऑफर असणार आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून स्टार्ट होणार आहे, तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. त्यामध्ये आपण नव्याण्णव मध्ये एक साऊंड देणार, ते कसं असणार त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगतो, ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. ती म्हणजे असणार आहे आपण शंभर तिकीट बुक करणार आहे, लकी ड्रॉ असणार आहे. ज्यांना कोणाला याच्यामध्ये सहभागी व्हायचा असेल नाईन्टी नाईन रुपीज मध्ये साऊंड, त्यांनी आपल्याशी संपर्क करा आणि आपलं तिकीट बुक करा. शंभर तिकीटच असणार आहे, तर लवकर लवकर तिकीट बुक करा. आणि तीस दिवसाचा कालावधी असणार आहे, ज्यांना कोणाला साऊंड लागेल त्याला आपण साऊंड देणार आहे, लकी ड्रॉ असणार आहे भावांनो. तर अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, तुम्ही आपल्याशी संपर्क करा. लाईक अँड फॉलो करा hashtag eighty nine nine sound. बोल की भाऊ.
ते नाईन्टी नाईन साऊंड मध्ये तू देणार काय काय पण?
हे बघ, त्यामध्ये आपण एक पूर्ण सेटअप देणार आहे, क्वालिटी सेटअप असणार आहे. टॉप मध्ये एचएफ असणार आहे, दोन बेस मध्ये बेस असणार आहे आणि दीडशे वॅटची एक मशीन असणार आहे. त्यासोबत एक माईक गिफ्ट असणार आहे आणि एक बेल्ट सुद्धा गिफ्ट असणार आहे. तर शंभर तिकीटच आपल्याकडे असणार आहे, त्यामध्ये लवकर लवकर आपलं तिकीट बुक करा आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला आपण निकाल काढू. त्यामध्ये जो कोणी असेल, कुठलाही असू द्या, आपण free delivery, home free delivery आपण त्याला देणार आहे. तर लवकर लवकर तिकीट बुक करा. आणि
पण नंबर कसा काढणार हे तरी सांग पब्लिकला.
तर आपण जे नंबर कसे काढणार आहे, तर आपल्या तीस दिवसामध्ये जेवढे कुठले जेवढे आपले तिकीट बुक होणार आहेत, आपण एक काचेचा बाउल आणणार आहे. ज्यांनी कोणी आपल्याकडे तिकीट बुक केले त्याचं नाव आणि फोन नंबर आणि गावाचं नाव आपण त्यामध्ये टाकणार आहे आणि ती चिठ्ठी आपण त्या बाउलमध्ये टाकणार आहे. जसं आपली पंधरा फेब्रुवारी आपला जो दिवस येईल त्या दिवशी आपण एक चिठ्ठी त्यामधनं काढणार आहे आणि ज्याचं कोणाचं नाव निघणार आहे आपण त्याला तो साऊंड देणार आहे. तर लवकर लवकर आपल्या या लकी ड्रॉ मध्ये सगळ्यांनी सहभागी करा. काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉल करून आपली ऑर्डर बुक करा.
अरे दादा, पण इंडियामध्ये कुठेही नंबर लागला तर तू डिलिव्हरी कशी करणार आहे पण?
तर आपण जो विनर निघणार असणार आहे, आपल्याकडे तीस दिवस असणार आहे, शंभर तिकीट आपल्याकडे असणार आहे. नंबर ज्याचा निघन ऑल इंडियामध्ये कुठलं पण असू द्या, आपण डायरेक्टली फ्री होम डिलिव्हरी करणार आहे. तर त्यासाठी आपण कस्टमर सोबत जो कोणी विनर होईल आपण त्यासोबत फोनवरती बोलून त्याला आपण सगळे सांगू. तर लवकर लवकर आपलं आपलं तिकीट बुक करा. फक्त आणि फक्त शंभर तिकीटच असणार आहेत. शंभर तिकीट जेव्हा होतील तेव्हा आपण बाकीचे तिकीट घेणार नाहीये. तर लवकर लवकर आपलं तिकीट बुक करा. लाईक अँड फॉलो करा hashtag eight nine nine sound.